मागच्याच आठवड्यापासून एक बातमी विविध माध्यमांमध्ये प्रसारित झाली होती. त्यातलंच एक बातमीचं टायटल मी तुम्हाला सांगतो, ज्यात लिहिलेलं, मुंडेंचे मंत्रीपद जाऊन 4 महिने उलटले तरी धनुभाऊंना सरकारी बंगला काही सोडवेना झालाय. आणि छगन भुजबळ जे मुंडे यांचे मंत्रीपद घेऊन बसलेत ते देखील शासकीय निवासाच्या गृहप्रवेशाच्या अजून प्रतीक्षेतच आहे. याच बातमीतून अजून एक माहिती समोर आली, ज्यात मंत्री धनंजय मुंडे यांनी हा बंगला न सोडल्याने त्यांना दंड देखील लावण्यात आलाय आणि त्याची रक्कम आता तब्बल 42 लाखांपर्यंत पोहोचली आहे, अशी माहिती एकंदरीत त्या वेब आर्टिकलमध्ये होती. आता एवढंच नाही, यात अजून एक महत्त्वाची बातमी याच संदर्भात आता समोर आली आहे, जी ऐकाल तर तुम्ही म्हणाल धनंजय मुंडेंना खरंच गरज देखील आहे का, कुणी घर देतं का घर हे देखील बोलायची. नक्की विषय काय आहे सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर जसं की आपल्याला माहितीच आहे, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाली आणि त्याच्याशी जवळचे संबंध असल्याने विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात तर संतापाची लाट पसरली होती आणि परिणामी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता त्यांची पत्नी करुणा मुंडे यांनी त्यांच्या आमदारकी संबंधित देखील प्रश्न उपस्थित केले, ते तर मुद्दा जो आहे तो अजून वेगळा आहे. पण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे मुख्यतः अडचणीत आले होते. आता यात महत्त्वाचं म्हणजे मुंडे मंत्री असताना जिकडे राहत होते त्या सरकारी बंगल्यासंदर्भात काही नवी माहिती समोर आली. त्यांना जो बंगला देण्यात आलेला त्या बंगल्याचे नाव सातपुडा बंगला असं आहे. म्हणजे यापुढे मी सातपुडा म्हटलं की तुम्ही समजून जा की मी त्या बंगल्याबद्दल सांगतोय, त्या बंगल्याचा उल्लेख करतोय. तर धनंजय मुंडे यांनी 5 महिन्यांपूर्वी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण अद्यापही सातपुडा हे शासकीय निवासस्थान त्यांनी सोडलं नाहीये. आता मुंडेंच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळ यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद हे स्वीकारलेलं आहे, जे अगोदर मुंडे यांच्याकडेच होतं आणि राजीनामा दिल्यानंतर छगन भुजबळ याच्यावरती आता नियुक्त झाले त्या पदावरती. आता या मंत्रिपदाचा पदभार स्वीकारणाऱ्याला सातपुडा राहण्यासाठी देण्यात येतो, मात्र बंगल्यात वास्तव्यास येण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे पद स्वीकारून देखील अन्न व नागरी पुरवठा हे पद स्वीकारून पण त्या बंगल्याच्या सध्या शासकीय निवासस्थानाच्या प्रतीक्षेतच आहे.
कारण मुंडे यांनी काही ते घर सोडलेलं नाहीये, तो निवासस्थान सोडलेलं नाहीये. म्हटलं जातं मुंडेंनी जर 4 मार्च रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला तर पुढील 15 दिवसात बंगला सोडणं अपेक्षित असतं, पण त्यांनी तो सोडला नाही. आता बंगला न सोडल्याने मुंडे यांना देखील दंड देखील लावण्यात आलाय आणि त्याची रक्कम तब्बल 42 लाखांपर्यंत पोचली असल्याची नोंद माध्यमांमध्ये आहे. आता या एका बंगल्याच्या मुद्द्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन नेते आमने सामने आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली होती. पण आता एक महत्त्वाची माहिती आज TV9 वरती सांगण्यात आली आहे. त्यानुसार धनंजय मुंडे यांचा मुंबईत गिरगावमध्ये आलिशान फ्लॅट असून पण ते शासकीय निवासस्थान सोडायला मागत नाहीये आणि वरून असं पण सांगतायत की माझं मुंबईत घरच नाही. आता या प्रकरणात किती तथ्य आहे याचं स्पष्टीकरण मुंडे देतील अशी आशा बाळगूया. पण त्या TV9च्या बातमीनुसार मुंबईमध्ये अन्य घराची व्यवस्था नसल्याने धनंजय मुंडे यांनी सातपुडा बंगला हा सोडला नसल्याचं कारण दिलं. मात्र असं असलं तरी वृत्तवाहिनीच्या एका पत्रकाराने गिरगाव चौपाटीमध्ये आलिशान घर धनंजय मुंडे यांचं असल्याचं सांगितलं आणि हा फ्लॅट वीर भवन परिसरात एक वीर भवन नावाची इमारत आहे, 22 मजल्याची इमारत आहे, त्यामध्ये 9व्या मजल्यावर 902 क्रमांकाचं जे घर आहे ते धनंजय मुंडे यांचं घर आहे असं बातमीतून त्या समोर आणलं. त्या घरात आता सध्या कोणीही राहत नाहीये आणि तिकडे काम सुरू असल्याची माहिती देखील त्या बातमीतून देण्यात आली. आता या बातमीमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. जर 2151 चौरस फुटांची इमारतीमध्ये घर आहे आणि असंही नाही की ते छोटं आहे, ज्यामध्ये 4 शयनकक्ष देखील आहेत, मग मुंडे यांनी मुंबईत घर नसल्याचं का सांगितलंय? त्यातही मुदतीपेक्षा जास्त हा जो सातपुडा शासकीय बंगला आहे ते का वापरतायत? जसं की तुम्हाला सांगितलंय 42 लाखांचा दंड देखील या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सोपवलाय. मात्र त्यातही धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे हा दंड माफ केला जावा अशी मागणी केली आहे, कारण तसे अधिकार देखील मुख्यमंत्र्यांकडे असतात. आता हे कोटींचे घर म्हटलं जात आहे जे गिरगावमध्ये आहे ते राजश्री मुंडे यांच्या नावावर आहे आणि घर असून देखील मुंडे सातपुडा का सोडत नाहीये या विषयावर आता तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.